गेवराईच्या माऊली सगळे यांनी मशरूम शेतीतून उत्कर्ष साधण्याचा प्रयत्न केलाय.
माझं नाव ज्ञानेश्वर यशवंत सगळे, राहणार बागपिंपळगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड.
अत्यंत कमी खर्चात आणि 3 दिवसांच्या ट्रेनिंगच्या जोरावर त्यांनी ही किमया साधली.
आता तसं पाहिलं तर सर, मी पुण्यामध्ये जेव्हा मी मशरूम फार्म वगैरे पाहिले तर असे त्यांचे लाखो रुपयाचे वेअरहाऊस होते जे आपण करू पण शकत नव्हतो. आणि फक्त दुसरी गोष्ट महत्त्वाची असं होती की मी जिथं मशरूम उद्योग आज आज माझा चालू आहे, सुरुवातीच्या काळात तिथं लाईट पण नव्हती. तर मग तेव्हा मी विद्यापीठातील एक सर आहेत देसाई सर म्हणून, त्यांना विचारलं. मग त्यांनी थोडं मार्गदर्शन केलं की आपण पाचरटाच्या गोठ्यात वगैरे पण करू शकतो हा व्यवसाय. आणि मी त्यांना विचारलं होतं की बाबा आमच्याकडे तशा सुविधा वगैरे नाहीत, तर मग टेम्परेचर मेंटेन वगैरे करायचं कसं काय करायला लागेल. त्यांनी त्यावेळेस खूप मला सहकार्य केलं. आणि तिथं आल्यानंतर मग मी असा गोठा उभारला. याला एक 25-20 हजार रुपये खर्च आला असेल जवळपास, आणि 7-8 हजार रुपयामध्ये बाकी चिल्लर खर्चामध्ये होऊन गेलं. मशरूम सुरू करायला काही जास्त काही खर्च लागत नाही. तर तुमचं जे आपण जे पात्रटाच्या गोठ्यामध्ये आज जे केलेलं आहे त्याला एक 10-15 हजारामध्ये पण आपण करू शकतो. 15,000, 20,000 त्याच्यामध्ये होतं.
विक्रीसाठी त्यांनी स्वतःच शोधाशोध करून ग्राहक जोडले.
सुरुवातीला सर्वात प्रथम म्हणजे लोक मला असं म्हणायचे की कुत्रे मुतलेले छत्र्याचे असं, कारण आपल्या भागामध्ये ह्या भागामध्ये तर कुणाला माहीत पण नव्हतं की असे मशरूम असताना आपण त्याची भाजी करून खातो. सुरुवातीला हा प्रॉब्लेम खूप आला. नंतर आपण लोकांना विश्वासात घ्यायला याला तर बराच टाईम गेला मला. आणि आता चांगल्या प्रकारे लोकांना म्हणजे माहिती झालेली आहे जाहिरातीमुळे, त्याच्यामुळे पण चांगला मला त्याचा फायदा झाला की जे लोकांपर्यंत माझं मशरूम पोहोचलं. कारण मी एकटा नाही करू शकत की साऱ्यांपर्यंत पोहोचू शकत. त्याच्यामुळं पत्रकारांचा वगैरे त्यांचा खूप मला सहकार्य लागलं त्याच्यात. आता माझे खूप चांगले व्यापारी ग्राहक आहेत, पोलीस खात्यातले ग्राहक आहेत, लोकलचे भरपूर ग्राहक आहेत, शेतकरी ग्राहक आहेत, राजकीय ग्राहक आहेत, प्रत्येक क्षेत्रातले. माझे संभाजीनगरला काही ग्राहक आहेत, पैठणला आहेत काही, बीडला आहेत काही, माजलगावला आहेत, लातूरपर्यंत पण आपण मशरूम पाठवलं. हे बघा, तुम्हाला सांगतो, तसं पाहिलं तर तुमच्या 10 गुंठ्यालाही जेवढं पाणी लागणार नाही त्याच्यापेक्षाही कमी मशरूमला पाणी लागतं. त्याच्यामुळे मशरूम हा उद्योग एवढा खूप चांगला आहे. एक तर वातावरणपूरक आहे, दुसरी गोष्ट जे नॉनव्हेज खात नाही त्यांच्यासाठी तर खूप एक चांगला पर्याय आहे की ह्याच्यामध्ये चांगल्या प्रकारचे कॅल्शियम, प्रोटीन, व्हिटॅमिन, मिनरल्स चांगल्या प्रकारे भेटतात, जे प्रथिने.
जे आपल्या शरीराला आवश्यक असतं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मशरूम एक 26व्या दिवशी पहिली हार्वेस्टिंग होती. म्हणजे कमी कालावधीमध्ये येणारी भाजी म्हटलं तर मशरूम आहे. दुसरी गोष्ट, मशरूमला आपण कोणतंच फर्टिलायझर, कीटकनाशक, बुरशीनाशक काहीच फवारत नाही. हां, त्याच्यामुळे त्याला असं कोणतंच आपण फवारणी करत नाही, औषध मारत नाही, त्यामुळे ते एक प्लस पॉईंट खूप चांगला आहे.
भविष्यात आणखी जास्त उत्पादन घेऊन शेतकऱ्यांना याकरिता प्रोत्साहित करण्याचा त्यांचा मानस आहे.
तो सर्वात प्रथम आपण भुसा स्टरलाइज करतो, निर्जंतुक करतो. त्याच्यामध्ये एक औषध असतं फॉर्मोलिन आणि बाविस्टीन असतं. ते आपण पाण्यामध्ये टाकून त्याला बांबूच्या साहाय्याने आपण ढवळून घेतो आणि नंतर कांद्याचे बॅग जे असतात जाळीदार, त्याच्यामध्ये भुसा भरून आपण त्यामध्ये ठेवतो त्या बॅरलमध्ये आणि त्याच्यामध्ये वरून दगड ठेवून त्याला तोंड बंद करू, ताडपत्रीने किंवा मेणकापड्याच्या साहाय्याने आपण त्याला तोंड बंद करतो आणि 14-15 तासानंतर आपण तिथलं पाणी सोडून देतो आणि 60, 65, 70% ओलावा असेल त्यावेळेस आपण राहतो चांगल्या प्रकारे, त्यावेळेस आपण त्याची ह्या बॅगमध्ये पॅकिंग करतो आणि पॅकिंग करून आपण डार्क रूममध्ये ठेवतो एक 15 ते 18 दिवसासाठी. नंतर तिथे मायसिलिन रन पूर्ण झाल्यानंतर आपण बेड बाहेर आणतो आणि मग आपण त्याला छिद्र पाडतो आणि तिथून पुढे 4-5 दिवसात पिनहेड बाहेर येतात असे आणि तिथून पुढे 2-4 दिवसात हार्वेस्टिंग होतं. प्रॉफिट आपलं चांगलं एक 20-25 हजार रुपये उत्पादन होतं महिन्याला.
शेतकऱ्यांना आणखी काय सल्ला द्याल?
आता शेतकरी माझ्याकडे बरेचसे शेतकरी ट्रेनिंग घेऊन गेलेत, काही अजून ट्रेनिंगला येत आहेत. आपण कमी खर्चामध्ये त्यांना ट्रेनिंग पण देतो आहे आणि कमी खर्चामध्ये तुम्हाला मशरूम उत्पादन सेटअप कसं कमी खर्चात कमीत कमी आपण उभारू शकतो, त्याचं पूर्ण टेक्निकली आणि प्रॅक्टिकली मार्गदर्शन करतो.